आज आपण पाहणार आहोत लांब, घनदाट आणि सुंदर केसांसाठी घरगुती व प्रभावी पदार्थ. टक्कल अजिबात पडणार नाही. महिन्यात कमरेपेक्षाही लांब होतील केस. हे सुपरफूड्स देतील घनदाट केस. कमरेपर्यंत लांब घनदाट केस असणे ही प्रत्येकाची इच्छा असते, पण आयुष्यात वाढलेला ताण या गोष्टींमुळे ही गोष्ट शक्य होत नाही. पण काही घरगुती उपायांनी तुम्ही लांब सडक केस मिळवू शकता. आपले केस लांब, घनदाट, मजबूत आणि चमकदार असावेत अशी प्रत्येकाची इच्छा असते, परंतु ही इच्छा पूर्ण करणे सोपे नाही. बिघडलेली जीवनशैली आणि अयोग्य आहारामुळे अनेकजण केस गळतीच्या समस्येचे शिकारी झाले आहेत. अशा परिस्थितीत बहुतेक महिलांना केस लांब करण्यासाठी अनेक प्रकारे केमिकल्सयुक्त पदार्थांचा वापर करावा लागतो. कधीकधी ही उत्पादने महाग असतात आणि इच्छित परिणाम देत नाहीत. आपल्या केसांना पोषक तत्वांसह पोषण देण्याचे काम करते. चला जाणून घेऊया कोणते आहेत ते पदार्थ. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती मी देणार आहे आज केसांसाठी, ती खूप उपयुक्त आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज आपण पाहणार आहोत घरगुती व प्रभावी पदार्थ. त्यातला पहिला आहे आवळा. आयुर्वेदात आवळ्याला फार महत्त्व देण्यात आले आहे. आवळ्यामध्ये असलेले व्हिटॅमिन ई केसांचे गळणे आणि तुटणे थांबवते. त्याचप्रमाणे केसांच्या अनेक समस्या दूर करते. त्यामुळे तुम्ही घरात आवळ्याचं लोणचं किंवा आवळा मुरब्बा, आवळा ज्यूस तुम्ही तुमच्या जेवणामध्ये किंवा तेव्हा तुम्ही दिवसातून एकदा तरी आवळ्याचा तुमच्या जेवणामध्ये समावेश करायला हवा. त्याच्यातून तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तर बघूया पुढचा. दुसरा आहे मेथी. केसांच्या वाढीसाठी मेथीचा वापर करू शकतो. मेथी केसांना आवश्यक असणारे बायोटीन असते, त्यामुळे केसांचे मोठ्या प्रमाणात वाढ होते. याशिवाय त्यात लोह आणि इतर प्रथिने असतात जे मुळांना पोषक बनवतात आणि केसांच्या वाढीस मदत करतात. त्यामुळे तुम्ही मेथी जर मिक्सरमध्ये पावडर करून जर तुम्ही खोबऱ्याच्या तेलामध्ये टाकली व ते तेल तुम्ही रात्री आठवड्यातून 2-3 वेळेस झोपताना मसाज केसांना केला तर तुमच्या केसांची वाढ नक्की होईल. तर बघूया पुढचा. पुढे आहे हिरव्या भाज्या म्हणजेच ग्रीन व्हेजिटेबल्स. शरीरासाठी लोह खूप महत्त्वाचे असते. शरीरातील लोहाच्या कमतरतेमुळे केस तुटतात. जेव्हा तुमच्या शरीरात लोह, ऑक्सिजन आणि पौष्टिकतेची कमतरता असते तेव्हा ते केसांच्या मुळापर्यंत आणि केसांच्या कूपांमध्ये पुरेसे पुरेशा प्रमाणात पोहोचू शकत नाही. त्यामुळे केसांची वाढ थांबते आणि नंतर केस कमकुवत वाटू लागतात. त्यामुळे आपल्या रोजच्या आहारामध्ये हिरव्या भाज्यांचा समावेश करा. तर पुढचा पदार्थ आहे जवस. केसांच्या वाढीसाठी जवस खूप फायदेशीर मानले जाते. जवसामध्ये व्हिटॅमिन बी असते, यामुळे केसांची वाढ मोठ्या प्रमाणात होते. यामध्ये असणारे ओमेगा-3 फॅटी ॲसिड केसांना आतून मजबूत ठेवते. इतकेच नाही तर जवसमध्ये व्हिटॅमिन ई असते, यामुळे केस घनदाट होतात. म्हणून तुम्ही तुमच्या रोजच्या जेवणामध्ये जवसाची चटणी किंवा इतर कोणत्याही प्रकारे जवसाचा समावेश करा. तुम्हाला तुमच्या केसांसाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. पाचवा आहे सुकामेवा म्हणजेच ड्रायफ्रूट्स. सुकामेवा शरीरासाठी खूप फायदेशीर असतो. याच्या सेवनाने शरीर निरोगी राहते आणि केसही वेगाने वाढतात. सुक्या मेव्यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स मुबलक प्रमाणात असतात, ज्यामुळे केस मजबूत होतात आणि केस निरोगी राहतात. ड्रायफ्रूट्समध्ये बदाम, अक्रोड, जवस यांचे सेवन करता येते. या गोष्टींमुळे तुमचे वजनही आटोक्यात राहण्यास मदत होईल. त्यामुळे तुम्ही तुमच्या ब्रेकफास्टमध्ये किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठीही हे खाऊ शकता. पाहूयात पुढचा कढीपत्ता. रोजच्या जेवणात वापरला जाणारा कढीपत्ता खाल्ल्याने केस वाढतात. त्याचप्रमाणे केस जर पांढरे होत असतील त्यापासूनही सुटका मिळण्यास मदत होते. जर तुम्ही प्रभावी परिणामांसाठी कढीपत्ता रिकाम्या पोटी चावा, या गोष्टीचा तुम्हाला जास्त फायदा होऊ शकतो. तर बघूया पुढचा पदार्थ. पुढचा आहे अंडी. आणि हे प्रोटीन आणि बायोटीनचे उत्तम स्रोत आहे. केसांच्या वाढीसाठी दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. अंडी केसांचे गळणेच नाही तर केसांची छिद्रे उघडतात आणि त्यांना पोषण देतात. त्यामुळे केस लवकर वाढण्यास मदत होते. तसेच अंड्यांमुळे केसांना नैसर्गिक चमक येण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या रोजच्या आहारामध्ये अंडी खाल्ली गेली तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहितले 7 प्रभावी पदार्थ पाहिले ज्याने तुमचे केस मजबूत, घनदाट व लांबसडक होतील. या पदार्थांचं सेवन तुम्ही सातत्याने करून बघा, तुम्हाला तुमच्या केसांमध्ये झालेला फरक नक्की जाणवेल. व आजच्या व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या देसी वाईब्स या चॅनलला सबस्क्राईब करावं, म्हणजे तुम्हाला असे अनेक व्हिडिओज बघायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.